मी दोन पेले रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. या पेलानुसार मी घेतलेले आहेत तांदूळ. मिक्सरच्या जारमध्ये सगळे तांदूळ घालत आहे. बारीक वाटून घ्यायचे आहे. पूर्णपणे असं बारीक झालेलं आहे. आता मी एक ग्लास घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन पेले घेतलेले आहेत तर दोन चमचे मीठ घालायचं. एकदम बरोबर आहे. तेल लावायचं आहे ब्रशने किंवा कांदा असेल आणि सगळीकडून आपण जे बॅटर ग्राइंड केलेलं ते घालायचं आहे. कण काढत आहे. जर तुम्ही झाकण नाही ठेवलं ना ते इथे ना सफेद सफेद दिसतं, तर त्यामुळे घाव झाकण ठेवायचं आणि जरा पण आपण हात लावायचा नाही. तुम्ही बघू शकता साईडने घावना सुटत आहे. आता आपण काविलताने हा घावना काढू शकतो. अगदी अलगद काढायचा आहे. जरा वाटलं आपण घावना चिकट आहे तर काढायचा नाही जरा पण. तुम्ही बघू शकता छानपैकी हा घावना निघालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र असा हा घावना तयार झालेला आहे. कुठून पण तुटलेला नाही आहे. एकदम मऊसूत असा हा घावना झालेला आहे. ओलं खोबरं घेत आहे, फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची त्या अशा तोडून घ्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी घाला आणि ही चटणी बारीक वाटून घ्या. आपली हिरवीगार अशी चटणी तयार झालेली आहे. मी तेल गरम करत आहे. तेल गरम झालेलं आहे. मी राई घालत आहे, एक छोटासा चमचा. राई चांगली फुलू दे. राई चांगली फुलत आहे. गॅस बंद करायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे. संकेश्वरी मिरची घालत आहे, ऑप्शनल आहे. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवर घालायची आणि आपली ही मिरची अशी ठेवायची. छान दिसते ना? हे बघा काय सुंदर दिसत आहे. आता मी हा घावना पांढरा शुभ्र असा घावना ठेवत आहे. तुम्ही बघू शकतात पूर्णपणे ओपन झालेला आहे, कुठेही चिकटलेला नाही आहे आणि एकदम पातळ असा हा घावना बनवलेला आहे. तुम्ही ही नक्की बनवा. उद्या भाऊबीज आहे, तुमच्या भावाला हे घावणे आणि चटणी बनवून खायला द्या, खरोखर आवडेल त्याला आणि वेगळं काही असं. आणि या गरमीमध्ये असं लाईट खायला आवडतं तर नक्की त्यांना आवडेल, तुमच्या भावाला आणि तुमच्या घरातल्यांना सुद्धा. आपली कोकणातली ती म्हणजे घावणे आणि चटणी आपली तयार झालेली आहे.